सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे ताकडगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ ताकडगाव. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
माझे गोरोबा काका ती माती तुडवत होते. गळ्यामध्ये विणा होता, हातामध्ये चिपळ्या होत्या. हातामध्ये चिपळ्या घेतल्या, गळ्यामध्ये विणा घेतला आणि पांडुरंगाच्या रंगामध्ये रंगले. पांडुरंगाच्या भजनामध्ये एवढे रंगले एवढे रंगले, परंतु काकीला पाणी आणायचं म्हणून काकीने आवाज दिला, अहो मालक, मालक पाणी संपलं मालक पिण्याचं, मी विहिरीवर जाऊन दोन भांडे भरून आणते मालक, तोपर्यंत माझ्या चिमुकल्याला सांभाळा मालक. काका भजनामध्ये रंगले होते, सहज म्हणून गेले, ठीक आहे ठीक आहे जा तू. एक नऊ दहा महिन्याचं ते बालक, ते लेकरू महाराज त्या आईने त्या घरामध्ये त्या झोपडीमध्ये ठेवलं आणि काका माती तुडवत होते. किती विरक्त असतात संत, भगवंताबद्दल किती वेडे असतात, भगवंताबद्दल किती त्यांच्या अंतकरणामध्ये तळमळ असते, म्हणून तो जगाचा बाप संताकरिता वेडा असतो. यासाठी सांगतो ऐका. काकी निघून जातात, ते छोटंसं चिमुकलं बालक काका विसरतात. महाराज भजनामध्ये एवढे रंगतात एवढे रंगतात, किती रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला रंग विठ्ठला. अरे एवढे रंगतात एवढे रंगतात एवढे रंगतात, आपलं लेकरू आहे चिमुकलं आहे हे सुद्धा विसरतात, सर्वस्व विसरतात. जे जिथे देहच ठिकाणावर नाही तिथे पोरग राहील, पोराचं भान राहील नाही महाराज, नाही. नवलाची गोष्ट ऐकस ऐक सखये बाई. महाराज देहावरती नाही तिथे पोराची काय अवस्था राहणार, तिथे काय आठवण राहणार. ते छोटंसं लेकरू रांगत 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 काकापर्यंत येतं. त्या छोट्याशा बालकाला एकच इच्छा आहे, अरे माझ्या बाबाने मला गोदीवरती घ्यावं, माझ्या बाबाने मला कडेवरती उचलून घ्यावं. ते लहान लेकरू ना त्याला बोलता येत ना चालता येत, रांगत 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 काकापर्यंत येतं. दोन हात टेकवतं, दोन गुडघे टेकवतं, हा हा करत काकाकडे येतं. ते लहान लेकरू कसं बोलतो हो, त्याला बोलता येत नाही, बाबा म्हणता येत नाही, आई म्हणता येत नाही, बाबा बाबा. लहान लेकरू. जरा कल्पना करा महाराज, केवळ ऐकू नका. का जगाचा बाप संताकरिता वेडा आहे? अरे संतांनी काय केलंय त्यांच्यासाठी?
त्या लेकराला बोलता येत नाही, काहीच म्हणता येत नाही. ते लेकरू रांगत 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 काकाकडे येतं. त्याची इच्छा माझ्या बाबाने मला कडेवरती घ्यावं. बा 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 करत करत तिथपर्यंत येतं, मातीमध्ये येतं. त्या मातीमध्ये दोन हात ठेवतं, मातीने त्या मातीने हात माखले जातात, पुढे पावलं टाकतं, अर्थात ते घुटण्याने अख्खं भरून जातं बिचारं. ते रांगत रांगत बाबा जवळ येतं. त्याची इच्छा बाबाने घ्यावं. बाबाकडे पाहतं, बा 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 करत बा काकाचे असे पाय पकडतं, पण काका मात्र एक पाय वर एक पाय खाली, एक पाय वर एक पाय खाली. काका एवढे रंगतात, एवढे रंगतात, एवढे रंगतात, आपलं लेकरू आलेलं ही विसरून जातात. ते लेकरू हात पकडायला जातं, काकाचा पाय वर होतो आणि त्या लेकराचे हात खाली जातात, डोकं खाली जातं. मात्र जो पाय वर गेला तोच पाय परत खाली येतो आणि दुसरा वर जातो. महाराज ऐका, जो पाय खाली गेला तो त्या लेकराच्या डोक्यावरती पडतो. आणि ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे कारंजामधनं पाणी बाहेर पडावं तसे माझ्या गोरोबा काकाच्या लेकरातनं डोक्यातनं, या लेकराच्या डोक्यातनं रक्ताच्या चिरखंड्या उडतात. अरे संपूर्ण मांस जिकडे तिकडे जातं, ती कवटी फुटली जाती, रक्ताच्या चिरकांड्या उडतात, काकाच्या अंगावरती सर्व रक्त सांडलं जातं. हो तरी सुद्धा माझ्या काकाला भान नाही. एवढे पांडुरंगाच्या रंगामध्ये रंगतात, धोतर भरतं, अंगावरती रक्त येतं. बघता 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 संपूर्ण त्या मातीमध्ये रक्त माखलं जातं. अरे काळी काळी माती असणारी आज लाल बुंद माती होते, तरी सुद्धा काका पाहत नाहीत, काका विचार करत नाहीत. विचार करा मायबाप, संत देवाकरिता किती वेडे असतात, किती वेडे असतात. हो नवलाची गोष्ट ऐका सखे बाई, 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 तुम्हाला तो कुंभारा. ऐका मंडळी, अरे काकाचे पाय वर जातात, पाय वर जातात, त्या लेकराच्या डोक्यावरती पाय पडतात, रक्ताच्या चिरकांड्या उठतात, सर्व रक्ताने माखलेलं ती माती. काकाच्या अंगावरती रक्त येतं, पण देह भान मात्र विसरतात. तेवढ्यामध्ये काकी समोर येते. काकी पाणी घेऊन येतात. काकी आपल्या चिमुकल्याला आवाज देतात, महाराज ती माय आहे, मायबाप केवळ ऐकू नका, कधीतरी या घटनेची कल्पना करा, कल्पना. अंगावरती काटे उभे राहतील. काय समर्पण असेल, काय त्याग असेल. काकी येतात, आपल्या चिमुकल्याला पाहतात, एक माय आहे माय. काकी जेव्हा इकडे तिकडे पाहते, काकीला मात्र लेकरू दिसत नाही. अरे बाळा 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 कुठे आहेस रे बाळा? पण तो लेकरू जेव्हा दिसत नाही तेव्हा काकी काकाला आवाज देते, अहो महाराज भजन थांबवा, आपलं लेकरू कुठे आहे? मात्र काका एवढे रंगले. काकी आवाज देतात, त्याचं सुद्धा भान नाही. काकीची सहज नजर चिखलापर्यंत जाते, काकाच्या धोत्रावरती जाते. धोतर लालबुंद आहे, धोत्रावरती रक्त आहे, शर्टवरती रक्त आहे. काकीची नजर जेव्हा मातीकडे जाते, चिमुकलं पाऊल दिसत आणि काकीला कळतं, अरे या माझ्या महाराजांनी, या वेड्या महाराजांनी, या पांडुरंगाने वेडे केलेले माझ्या नवऱ्याला. अरे माझ्या महाराजांनी आज माझ्या लेकराला पायाखाली तुडवलं, माझं लेकरू पायाखाली तुडवून मारलं, हो माझं लेकरू मारलं. म्हणून काकी टाहो पडते, अहो महाराज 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 सावध व्हा महाराज, महाराज सावध व्हा महाराज. अरे भजन थांबवा महाराज, जरा खाली तर बघा, हो खाली तर बघा, खाली तर बघा महाराज बघा. तरी महाराज बघायला तयार नाही. महाराज धावत पळत जाते, काकाचे दोन हात पकडते, काकाला हलवते, काका काका जरा सावध व्हा काका, अहो महाराज सावध व्हा. ज्या पांडुरंगाने तुमच्या संपूर्ण या संसाराची राख रांगोळी केली, अरे संसाराची तर राख रांगोळी केलीच केली, परंतु आमच्या पोटचा गोळा सुद्धा हिरावून घेतला हो महाराज.
पोटचा गोळा सुद्धा हिरावून घेतला. त्या काळ्याच्या भजनामध्ये एवढे तल्लीन झालात तुम्ही, स्वतःच लेकरू पायाखाली तुडवलं याचंही देहभान नाही तुम्हाला. महाराज भजन थांबवलं. ज्यावेळेस काकीकडे डोळे उघडून पाहतात, बाही माग सारतात, एक थोबाडीत मारणार, एक चापट मारणार, तेवढ्यामध्ये काकी मागे सरते आणि म्हणते, खबरदार महाराज, मला माराल तर तुम्हाला त्या पांडुरंगाची शपथ, तुमच्या काळ्या इठ्याची शपथ. जो हात मारायला धावला तो हात तसाच खाली येतो. काकाच्या डोळ्यात अश्रू येतात आणि काका म्हणतो, काकी म्हणतात, आता रडून काय फायदा? अहो आता रडून काय फायदा महाराज, एकुलतं एक लेकरू पायाखाली तुडवलं आणि आता रडता महाराज, आता रडण्यात काय मतलब आहे? काकाचे वाक्य ऐका नाही बाप, कळेल आपल्याला. काका म्हणतात, अगं वेडे, तुला काय वाटतं, मी हे लेकरू तुडवलं म्हणून रडतो? अगं वेडे, ज्याने दिलं त्याने परत दिलं, ही त्याची अमानत आहे. आपलं इथे आहे काय? त्याने आपल्याला दिलेलं लेकरू त्याला जर न्यायचंच होतं त्यांनी नेलं. अगं वेडे, मी त्याच्यासाठी रडत नाही ग, पण माझ्या पांडुरंगाच्या भजनामध्ये मी एवढा रंगलो होतो. अगं वेडे, माझ्या पांडुरंगाच्या भजनामध्ये तू विक्षेप केला, भजनी विक्षेप त्याची पै मरण, यापेक्षा मला मरण का नाही आलं? माझ्या पांडुरंगाच्या भजनामध्ये का विक्षेप झाला? अगं माझ्या पा-, माझं लेकरू मेलं म्हणून रडत नाही, तर माझ्या पांडुरंगाच्या भजनामध्ये विक्षेप झाला म्हणून रडतोय, म्हणून रडतोय, म्हणून रडतोय. हो नवलाची गोष्ट ऐक सखे पायी, नवलाची गोष्ट ऐक सखे पायी, नवलाची गोष्ट ऐक सखे पायी, कुंभारान पाय, कुंभारान कुंभारान मामुली मायबाप लक्षात ठेवा, माझ्या गोरोबा काकांनी पायाखाली बाळ तुडवलं हो, त्याचं दुःख नाही झालं. माझ्या पांडुरंगाचं भजन का थांबलं याचं दुःख झालं. जी संतांची ही वृत्ती आहे का जगाच्या बापाने त्याच्याकरिता वेडं होऊ नये. अरे संत देवाकरिता एवढे वेडे आहेत, स्वतःचं लेकरू सुद्धा पायाखाली तोडवलं तरी भान नाही. म्हणून संत एवढे वेडे आहेत ना, म्हणून जगाचा बाप सुद्धा त्यांच्या दारामध्ये न सांगता करी सर्व कामी. महाराज नको नको ते काम माझा जगाचा बाप सुद्धा त्यांच्यासाठी करतोय. बाळंतपण करणं देवाचं काम आहे, तरी सुद्धा जगाच्या बापाने करावं. वहिनी उघडा दार आता मारी वहिनी उघडा दार. चोखोबाची बहीण झाला शारंग धर. मालक बाळंतपण जवळ आलं, ताईला बोलवा, आपल्या घरी माझ्या मदतीला कोणीच नाही, मग ताईला बोलवा, ताई येतील आणि माझे माझं बाळंतपण करतील.
चोखोबराय म्हणले ठीक आहे. वहिनी बहिणीला बोलवायला गेले, तिकडनं दिंडी आली आणि दिंडीत पंढरपूरला गेले. महाराज हे जातीवंत वारकरी, याला म्हणतात निष्ठा. इथे निष्ठा निष्ठी नाही. हा, अरे मरण जवळ आलं तरी सुद्धा भीती नाही, मरण स्वीकारलं मात्र देवाला नाही सोडलं, याला म्हणतात निष्ठा.
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुको नये. निर्धार हे वर्म चुको नये. निर्धार हे वर्म चुको नये. निष्ठावंत भाव
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार हो चुकू नये. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म. अरे ज्ञानोबा तुका तुकाराम भोजन ऐकलं, बहिणीला आणायला गेलेले, निघाले पंढरपूरला. या निष्ठा आहेत आमच्या, सगळ्या निष्ठा निष्ठी आहेत. कळालं, जर माळ नाही गाळली, पांढरे बटाटे नाही खाल्ले तर मरता. देवा माफ कर रे, कोरोनातून वाचायचं. माळ काढून ठेवली हो, माळ काढून ठेवली. ही निष्ठा निष्ठी. मरेल पण माळ काढणार नाही, मरण स्वीकारेल पण घाबरणार नाही. अरे माझ्या जनाबाईला सुळावरती नेलो आणि जनाबाईला प्रश्न केला, बोल जने तुझी शेवटची इच्छा. काहीच नाही, ज्याने हे षडयंत्र केलं त्या इठ्याला माझ्या समोर उभा ना, उभं करा, मला त्याचं शेवट दर्शन करायचंय. महाराज जगाचा बाप लटालटा कापतो. जना काय झालं, काय झालं म्हणजे, अरे इठ्या तुझी राट रडकी झाली. हे म्हणण्याचं सामर्थ्य फक्त संतांमध्येच आहे. विठ्ठला विठ्ठला. जनाबाई म्हणते, अरे देवा सुळावरती द्यायचं म्हणून घाबरलो मी, घाबरली असं तुला वाटेल, पण लक्षात ठेव मी घाबरली नाही देवा. तुला काय वाटतं रे? अरे तुझ्यासाठी आम्ही सुळावरच काय, तू जर आम्हाला आणखी या पलीकडे शिक्षा दिली ना, आम्ही हसत हसत भोगायला तयार आहे. ह्या निष्ठा. भागवतामध्ये थोडस चला. विष जलाप्ययात व्याल राक्षसात. महाराज गो, गोपी गीत एवढं सुंदर आहे ना. जयति ते दिकं जन्मना श्रयत इंदिरा शाश्वतत्र हि दैत दृश्यता दीक्षितावकाश स्त्वयि धृता सर्वास त्वां जीवते। कृष्ण हे कृष्ण हे कृष्ण हे कृष्ण हे. गोपीगीत याचा अर्थ काय? भगवंताच्या लीला गाऊन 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 आपलं हृदय भरून आणणं, ते बार बार हृदयामध्ये आठवणं आणि साठवणं, याचं नाव गोपीगीत. विठ्ठल विठ्ठल त्या गोपिका म्हणतात, अरे प्रभु अगर तुझे हमें तड़पाने में सुख मिलता है तो हम जिंदगी भर तड़पने के लिए तैयार है रे. अरे भगवान तुझे अगर हमें रुलाने में सुख मिलता है प्रभु तो हम जिंदगी भर रोने के लिए तैयार है, बस हमारा गोविंद सुखी रहे, यही हमारी तमन्ना है, यही हमारी तमन्ना. प्रभु आम्हाला रडवण्यामध्ये तुला समाधान मिळतं ना देवा, आम्ही आयुष्यभर रडायला तयार आहे, फक्त तू सुखी असावा ह्या आमच्या भावना आहेत, ह्या निष्ठा आहेत महाराज. जनाबाईला सुळावरती दिलं. जनाबाई म्हणली देवा घाबरले? मुळीच नाही, सुळा सुळाला आम्ही कधीच घाबरत नाही रे, पण तुझ्या या कारस्थानाचा राग येतो देवा. महाराज जगाच्या बापाने सुळाचं पाणी करावं. माझा वारकरी कधी डगमत डगमगत नाही. अरे मौत जरी समोर असेल, मृत्यू जरी समोर असेल, तरी माझा वारकरी कधी पांडुरंगाचं भजन सोडत नाही. तो खरा निष्ठावंत वारकरी. विठ्ठला विठ्ठला. काका विसरले हो, विसरले काका आणि निघाले. जगाच्या बापाला घाम फुटला. अरे पत्नीची डिलिव्हरी आहे, काही दिवसात, या दोन तीन दिवसात डिलिव्हरी होणार. हे काका वेडा वारकरी निघाला माझ्याकडे. अरे काका तर देहभान विसरला, पण जग मला काय म्हणेल? म्हणून जगाचा बाप लटा लटा कापतो. विटेवरनं उतरला, रुक्मणी मातेकडे गेला. रुक्मणी मातेला म्हटलं, अगं रुक्मणी मी फार संकटात आहे, मदत करशील? मैया मोडली, बोला देवा, काय मदत करायची? काय नाही ग रुक्मणी, माझ्या एका माझा एक भक्त आहे, तो त्याच्या बहिणीला घ्यायला आला, पण तो तिकडे न जाता माझ्या पंढरपूरला निघाला, आपल्या दर्शनाला निघाला. देवा मग त्याची बायको डिलिव्हरीला आली, तिचं बाळंतपण करायला जाशील? महाराज रुक्मणी माता जाईल? तिची साडी आणि ते पदर काय म्हणतात ना, याच्यातच जातं बघा.
हम्म? बरोबर ना? त्या पदरातच जात. ती रुक्मणी माता जाईल का हो? तिला झाडू मारायला सांगा, ती म्हणेल छे छे, झाडून मी हे मारेल नाही. महाराज लक्षात ठेवा, दे रुक्मणी माता म्हणली देवा काय बोलतोयस, देवा झाडून मार हे बाळांपण करणं माझं काम आहे का रे? अरे जगाचा बाप ब्रह्मांडाचा नायक त्याची पत्नी आहे रे देवा मी, आणि मी बाळांपण करू हे काम माझं नाही देवा. भगवान म्हणले ठीक आहे रुक्मणी, मला माहिती होतं, पण आता मी काय करणार, माझ्यावर बितली, तू नाही केलं तर मला करावं लागेल. महाराज देवाने स्वतः चोखोबाची बहिणीचं रूप धारण केलं आणि चोखोबाच्या बहिणीचं रूप धारण करून निघाले देव. रुक्मणी म्हटला म्हणते देवा कुठे? रुक्मणी जर तू करत नसेल तर माझ्या भक्तासाठी हे काम मी सुद्धा करू शकतो.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे ताकडगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ ताकडगाव.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.